या षटकामधला दरम्यानचा पुढचा बॉल इथे हा चेंडू देखील डॉट येतोय, व्हाईट बॉल येतोय. अतिरिक्त स्वरूपाची एक धाव इथे भेटेल आणि एका धावेनंतर टीमची धावसंख्या धावफलकावरती एकोणीस या आकड्यावरती धावफलकावर एकोणीस धावा धावफलकावरती. इथे हा डॉट बॉल येतोय, आलेला हा निर्धाव चेंडू, इथे कुठल्याही प्रकारची धाव नसेल. आलेला हा डॉट बॉल आणि डॉट बॉल नंतर तुम्ही पाहता टीमची धावसंख्या एकोणीस वरती स्थिर, अजूनही वीस धावांची गरज, तीन चेंडू मध्ये वीस धावा. हा नो बॉल आणि त्यावरती एक धाव प्रयत्न होता, इथे डॉट बॉल येतोय. अगदी चौदा धावांचा पाठलाग करण्यासाठी सज्ज झालेला संघ तुम्ही पाहताय, ववडे संघ. माळवेल टीमची गोलंदाजी, सायली ताईंचा पुढचा बॉल. इथे पुन्हा एकदा बिगिट, एक धाव त्यावरती कंप्लीट केली जाते. दुसऱ्या धावेचा प्रयत्न होईल का? आणि दुसऱ्या धावेचा प्रयत्न, दुसरी धाव देखील पूर्ण. खरंच इथे
बॉल टाकलं आणखी यांना ही शिकवण तिथं केली, चांगलं झालं, मस्त झालं काम, चांगलं झालं.
किती दिवस प्रॅक्टिस केली तुम्ही?
हा, आठ दिवस
किती दिवस प्रॅक्टिस केली? कोण कोण होतं? कसं काय चुकत होतं?
मी काय चार पाच जरी मागून हे जमले सगळे.
काय काय चुकत होतं?
वाईट चुकायचा चेंडू तिकडं वाईट तिकडं वाईट असं व्हायचंच, पण मी टाकायचे चेंडू त्या आणायच्या.
आणि तुम्ही बक्षिसासाठी आल्या होत्या, कशासाठी आल्या होत्या?
नाही नाही, तुमचं बक्षीस नाही या पोरींच्यासाठी यावं लागलं.
पण कसं वाटतंय आता तुम्हाला?
आता मस्त वाट मग जगलं तर.
पुढच्या वर्षी येणार का? हा नाही, तुम्ही हे बाय साहेब आशाचे शंभर टक्के तुमच्या पाठीशी.
आमच्या पहिला असं सांगते, मग साहेबांचं सांगते. अं, आमच्या टीममध्ये सगळ्या महिला ह्या चाळीस वर्षाच्या पुढच्या होत्या, म्हणजे साधारणतः पन्नास बावन्न वर्षाच्या महिला आहेत सगळ्या. आणि इतक्या वर्षानंतर बॅट आणि बॉल हातात पकडणे म्हणजे इतके दिवस मुलांना बोलत होतो सारखं काय ते मैदानावर आहे, पण आज आम्ही सगळं घराचा विसरून इथं आनंद घेतलेला आहे. आणि फक्त मग त्यावेळेला सांघिक भावना जास्त वाढली आणि हेच सायबेजचं मला वाटतं यश आहे की महिलांचं समाधान जे त्यांना पाहिजे होतं, खरा उद्देश सायबेजचा हा आहे. आणि हा जो आम्हाला आनंद मिळालाय तो रितू मॅडम पर्यंत तुम्ही नक्की पोहोचवा आणि असं अरेंज करा की नेक्स्ट टाइम आम्ही स्वतः रितू मॅडमला भेटू इच्छित आहोत, तर त्यांना आम्हाला हा वैयक्तिक आनंद स्वतः भेटून सांगायचा आहे. आमच्या सगळ्यांची हीच इच्छा आहे. आणि धन्यवाद सायबेजचे मनपूर्वक आभार. आणि अशी स्पर्धा दरवर्षी भरवावी अशी इच्छा आहे. धन्यवाद.
साहेबच आता एकोणीस तारखेला कार्यक्रम येतो, रितू आणि मॅडम येणार, तेव्हा तुम्ही असा अनुभव मी तुम्हाला विचारेन.
अ, एकोणीस तारखेला जो रितुनाथ आणि मॅडम जर येणार असतील तर आम्ही आमचा संघ घेऊन नक्की येऊ. आणि सायबेजला परत एकदा मनपूर्वक आमच्या सर्वांकडून धन्यवाद आणि डीजे दादांचे पण मनपूर्वक आभार.
डीजे दादा आणि माझ्याबद्दल काहीच नाही का?
ऐका, आणि आमच्या ज्या टीम मधल्या सगळ्या महिला आहेत त्या सायबेजच्या लाभार्थी आहेत. शेतासाठी पण त्यांनी झाडं जी आहेत, फुलझाडे वगैरे, फळझाडं, तर त्यांनी लागवड, मिरची, वांगी जे काही रोपं आहेत ती जी लागवड झालेली आहे. आणि लाभार्थी म्हणून येणं आणि खेळाडू म्हणून येणं याच्यात बराचसा फरक आहे, पण त्या दोन्हीचा मध्ये पण आम्हाला आनंद लाभलेला आहे आमच्या सगळ्या महिलांना. आणि आमच्या आता बोलायचं झालं तर त्याचे काही निवेदक दादा होते आमचे, तर त्यांचं निवेदन आम्हाला प्रचंड आवडलंय. त्याच्यामुळे थोडंसं खेळताना उत्स्फूर्त आम्हाला असं वाटलं की आता नाही नाही असू दे, नो बॉल झाला म्हणून काय झालं, पण खेळा. तर असं त्या अशा प्रकारे खूप दिवस आज छान मजेत गेलेला आहे. धन्यवाद.